Hare Hare. Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
बोला पुंडलिक देव Shri Dnyandev Tukaram Pandharinath भगवान की जय. Mauli ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत Tukaram महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. श्री गो ब्राह्मण प्रतिपालक जगदानंद स्कंद जगतपती जगाचा मालक विश्वाचा मालक पंढरीचा पांडुरंग विटेवरचा मालक यांचे स्मरण करून संत ज्ञानेश्वर Mauli यांच्या चरणी नतमस्तक होऊन जगद्गुरु संत Tukaram महाराज यांच्या चरणी लीन होऊन माता अरुणाबाई गेनभाऊ गाडगे, पिता गेनभाऊ Tukaram गाडगे यांचे आशीर्वाद घेऊन हरिभक्त परायण गुरु महाराज केंद्रीय यांच्या चरणी नतमस्तक होऊन हरिभक्त परायण विष्णू महाराज केंद्रीय आणि दिंडी क्रमांक 43 मध्ये सर्व भाविक सर्व वारकरी या सर्वांचं दर्शन घेऊन आपण प्रवचन रूपी सेवा चालू करूया. आपण प्रत्येक वर्षी अनेक वर्षापासून आताच सांगितलं की गेले अनेक वर्षापासून ही हरिभक्त परायण गोविंद महाराज केंद्रीय दिंडी क्रमांक 43 ही पंढरीची वारी होत असते. तर पंढरीच्या वारीला का जावं, वारी केल्याने काय फायदे होतात, वारी करण्याच्या पाठीमागचे उद्दिष्ट काय, या वारीमध्ये खऱ्या अर्थानं धैर्य, धैर्य, प्रेरणा, सातत्य, शिस्त, नम्रता आणि प्रेम ह्या गोष्टी खऱ्या अर्थानं आपल्याला अनुभवायला मिळतात. आणि अनुभव हा फार मोठा गुरु आहे, कारण की एकदा ध्येय ठरलं पाहिजे आपल्याला कुठे जायचं. आपल्याला ठरलेलं आहे की आपल्याला पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला जायचं, पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीला जायचं. आपलं ध्येय ठरलेलं आहे, महाराज दिवस ठरलेले, किती दिवसात पोहोचायचं हे ठरलेलं आहे. म्हणजे माणसाने आपल्या आयुष्यामध्ये पहिले ध्येय ठरवा, आपल्याला काय करायचं, आणि त्यासाठी सातत्य, सातत्य हे सुद्धा फार महत्वाचा विषय. कारण की आपण दिंडीला जात असताना, पायवारी करत असताना ऊन वारा पाऊस काही असू द्या, आपण रोज सकाळी ठरल्या टायमाला उठणार, ठरल्या टायमाला पायवारी चालू करणार, दुपारी जेवण करणार, संध्याकाळी भोजन करणार, आराम करणार, उद्या सकाळी परत त्या टायमाला उठणार. म्हणजे हे सातत्य खिलारी आहे. सातत्य जर आयुष्यात असेल तर कशामध्ये अपयश येणार? मग ते शिक्षण क्षेत्र असू द्या, राजकारण असू द्या, सामाजिक कारण असू द्या, शेती व्यवसाय असू द्या, किंवा भगवंताच्या पांडुरंगाचं नामस्मरण, तुम्ही सातत्य ठेवा. शिक्षणामध्ये जर सातत्य ठेवलं तर मी म्हणतो क्लास 1 ऑफिसर म्हणू शकतो. जर राजकारणात सातत्य ठेवलं, तुम्ही रोज समाजामध्ये येऊन जा, रोज समाजाची सेवा करा, तुम्ही राजकारणात सुद्धा मोठ्या पदावर जा. तुम्ही जर व्यावसायिक असेल तर व्यवसायामध्ये सातत्य ठेवा. तुम्ही जर शेतकरी असेल तर शेतीच्या कामात सुद्धा सातत्य ठेवा. मला वाटतं खिलारी साहेब, आपण रोज 15-16 तास चालत असतो. किती तास चालतात? 15-16 तास. 15-16 तास पर डे जर एखाद्या विद्यार्थ्याने जर अभ्यास केला तर त्याला कशातच अपयश येणार नाही. मला 15-16 तास तुम्ही व्यवसायामध्ये घाला, तुम्हाला अपयश येणार नाही. 15-16 तास तुम्ही राजकारणामध्ये, समाजसेवामध्ये, सर्वसामान्य जनतेमध्ये मिसळून राहा, अहो तुम्ही कुठल्या पदावर पोहोचणार हो? 15-16 तास तुम्ही शेतीची कामं करा, तुम्हाला कधी अपयश येणार नाही. तेव्हा दिंडीमध्ये इथे बसले सर्व माझ्या माता भगिनी, माझे मायबाप आहेत, तुम्ही खरंच विनंती करतो की आपली मुलं असतील, आपली नातवंड असतील, परंतु एकदा त्यांना 15-20 दिवसाच्या पायवारीला न्या. कारण की 15-20 दिवसामध्ये त्यांचा जो स्वभाव बदली होणार आहे, त्यांना जर नित्यनियमाने सकाळी उठण्याची सवय लागणार आहे आणि नित्यनियमाने तर 15-16 तास चालायचे, 15-16 तासच तुमचं कार्य करा, जास्त करू नका, तरी तुम्हाला यश आल्याशिवाय राहणार. तेव्हा मी नेहमी सांगतो की दिंडी का करावी, की ध्येय, धैर्य, प्रेरणा, सातत्य, शिस्त, नम्रता, प्रेम. नम्रता असते हो. अहो लाखोने लोक जातात, तरी भांडण झालेलं पाहायला मिळत नाही. कुणाला जर काही कमी जास्त झालं तर प्रत्येक जण त्याची काहीतरी व्यवस्था करतो, त्याला डॉक्टर करणे, त्याला काहीतरी सुविधा देणे आणि नंतर त्याला पुढे त्या वारकऱ्याला घेऊन जाणे. असं आजारी पडलेल्या वारकऱ्याला सोडून दिलेलं मी अजून तरी ऐकलेलं नाही. मग हे नम्रता आणि प्रेम आहे. तर असं आयुष्य जगत असताना खऱ्या अर्थाने करावं.
आपण पाहतो या विश्वामध्ये, अरे ज्याने विश्वाची निर्मिती केली, ज्याने विश्व निर्माण केलं, ज्याने तुम्हा आम्हाला जन्माला घातलं, आपल्याला माहिती आहे की भगवंतांचे अनेक अवतार आहेत, त्यापैकी 26 अवतारांचा खास उल्लेख आहे आणि त्यापैकी 2 अवतार आपल्याला खास माहिती, 7वा अवतार आणि 8वा अवतार. पण हे दोन्ही अवतार हे तसं दक्षिण ध्रुव आणि उत्तर ध्रुव असे दोन्ही अवतारामधले भगवंताचे रूप आहेत, वागणे आहेत, व्यवहार आहेत. भगवान सातव्या अवतारामध्ये भगवंतानी जो जन्म घेतला तो दिवसाच्या 12 वाजता घेतला आणि भर उन्हाळ्यात घेतला. 8व्या अवतारामध्ये भगवंताचा जन्म रात्रीच्या 12 वाजता झाला आहे आणि भर पावसाळ्यात झाला आहे. 7व्या अवतारामध्ये भगवंताचा जन्म हा राजमहालात झाला आहे. 8व्या अवतारामध्ये कारागृहात झाला. 7व्या अवतारामध्ये भगवंतानी एक थोरल्या भावाची भूमिका निभावली आहे. 8व्या अवतारामध्ये छोटा भाऊ झाला. 7व्या अवतारामध्ये एक वचनी एक पत्नी, एक वचनी एक पत्नी आदर्शवादी होती. 8व्या अवतारामध्ये 16,108 पत्नी आणि एक नंबरचे राजकारणी होते. कारण भगवान परमात्मा या विश्वामध्ये 5 राजकारणी होऊन गेले महाराज. 5 विश्वामध्ये द्वापार युगामध्ये आणि कलियुगामध्ये फक्त आतापर्यंत 5 राजकारणी झाले. एक नंबर लागतो तो भगवान श्रीकृष्णाचा, 2 नंबर लागतो तो विदुर काकांचा, 3 नंबर लागतो तो कनक राजांचा, 4 नंबर लागतो तो चाणक्यांचा आणि 5 नंबर लागतो तो छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय दुसरं नाव नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाचे जेवढे सरदार होते प्रत्येक सरदार 5-6 हजार माणसं झाले होते. जेवढे सरदार होते तेवढे सैनिक महाराजांकडे नव्हते. परंतु जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज होते तोपर्यंत औरंगजेबाने महाराष्ट्रामध्ये येण्याची कधी हिंमत केली नाही महाराज. म्हणून या विश्वामध्ये फक्त 5 राजकारणी होऊन गेले, त्यामुळे एक नंबरचं राजकारण केलं असेल ते भगवान श्रीकृष्णाने केलं. आपल्याला महाभारत जीवन जगत असताना खऱ्या अर्थानं महाभारतातले अनेक मुद्दे किंवा अनेक माहिती आपल्याकडे पाहिजे, कारण हे जीवन जगत असताना हे बरचसं महाभारताच्या रिलेटेड मधला एक दिवसाचा प्रसंग आहे महाराज. स्वर्ग लोकामध्ये गायनाचा कार्यक्रम होता. स्वर्ग लोकामध्ये गायन चालू होतं, गंगा गायन करत होते, सर्व देवदेवता होते, ब्रह्मदेव होता. ब्रह्मदेवाने पृथ्वीवरून मृत्यू लोकामधून महाविष्णूला बोलावलं. ज्या वेळेस स्वर्गामध्ये गायनाचं काम चालू होतं, गायन चालू होतं, सर्वजण गायनामध्ये तल्लीन झाले होते आणि शीतल मंद पवित्र असा वायू चालला होता आणि अचानक गंगेच्या डोईवरचा पदर खाली पडला.
गंगेच्या डोळ्याचा पदर खाली पडला आणि महाभीष्म त्याच्याकडे पाहत राहिला आणि गंगेने आपला पदर डोळीवरती लवकर घेतला नाही आणि थोड्या काळामध्ये महाभीष्म त्याच्याकडे पाहत राहिला आणि हे ब्रह्मदेवाने पाहिलं आणि ब्रह्मदेवाने दोघांनाही शाप दिला की तुम्ही मृत्यू लोकात जाण्यायोग्य आहे, इथं राहण्याची तुमची लायकी नाही. आज आपण परिस्थिती बघतो, अहो पदरच राहिला नाही तो डोळीवरून पडण्याचा प्रश्न येतो पुढे. आज पदरच नाही राहिला, निव्वळ पदर राहिला नाही महाराज. मला खास सांगायला वाटतं, आता माझ्या गावचा विषय आलाय, पण शहरा भागामध्ये बघितलं तर महाराज हे सुद्धा नाही राहिलं. तुम्ही शहरामध्ये बघा, ज्या सुशिक्षित मुली आहेत ना, ते हे सुद्धा नाही त्यांच्या कपाळाला. खाली कपाळ कोणाचा असतो आपण विचार करा. या गादी व्यासांच्या गादीवरती बसलोय ते नाव सुद्धा आपण विचारू शकत नाही की खाली कपाळ कोणाचं असतं आणि त्या खाली कपाळाला काय शब्द आहे आपल्याला. अशी परिस्थिती आज आहे. हे लावत नाही. अहो हातामध्ये बांगड्या नाही राहिल्या, पायामध्ये जोडी नाही राहिली, गळ्यामध्ये मंगळसूत्र नाही, पुढे चालली कुठली संस्कृती आपल्या. पण त्यावेळेस फक्त गंगेने आपला पदर लवकर डोकीवरती घेतला नाही म्हणून ब्रह्मदेवाने त्यांना शाप दिला, तुम्ही मृत्यू लोकात जाणार. आणि कर्मधर्म संयोगानं मृत्यू लोकामध्ये आल्यानंतर महाभीष्म आणि गंगा यांचा विवाह ठरला. परंतु गंगेने त्यावेळेस कंडिशन टाकलं की मला प्रश्न विचारायचा, माझ्या मनाप्रमाणे मी वागणार. आणि मला वाटतं ते द्वापार युगातलंच आज कलियुगात आले असं म्हणलं तर वावगं ठरणार. कारण की मुलीला प्रश्न विचारायचा नाही, सुनेला काही प्रश्न विचारायचा नाही. प्रश्न जर विचारला तर काय होते आपल्या सर्वांना माहिती. तिला पाहिजे तसं तिला वागून द्यायचं, कुठं जायचंय काय नटापटा करायचा तिने तिच्या पद्धतीने करायचं, तिला आरो मागायचं नाही. मग हा द्वापार युगातला की द्वापार युगामध्ये ज्यावेळी गंगेने सांगितलं की मला प्रश्न विचारायचा नाही आणि ज्या दिवशी मला प्रश्न विचारणार त्यावेळेस मी गंगेमध्ये विलीन होईल. ह्या बेसवरती त्यांचं लग्न झालं महाराज. आणि त्यांना काही दिवस गेले, महिने गेले, वर्ष गेले, त्यांना पहिला पुत्र झाला, दुसरा झाला, तिसरा झाला, चौथा, पाचवा, सहावा, सात मुलं झाली आणि सातच्या सात मुलं गंगेने ते गंगेमध्ये सोडून दिले. आठवा मुलगा झाला आणि मग महाभीष्माला ते जड झालं महाराज. पण ज्यावेळेस पृथ्वी लोकांवर त्या महाभीष्माचं नाव हे शंतनू झालं होतं. शंतनू राजाला ते सहन झालं नाही आणि शंतनू राजाने प्रश्न विचारला, अरे तू वेडी झालीस की काय? आपला वंश खतम करायला विचार आहे की काय तुझा? अरे सात मुलं झाली आणि तू गंगे सोडती आणि आठव्या मुलाला तू गंगे सोडायचा. प्रश्न विचारला म्हणून तिने आठव्या मुलगा जागेवर सोडला आणि ती गंगेमध्ये विलीन होऊन गेली. आणि त्या आठव्या मुलाचं नाव, आठवा जो मुलगा होता त्या आठवा मुलगा आणि शंतनू राजा हे देव, आठव्या मुलाचं नाव होतं देवव्रत. शंतनू राजा आणि देवव्रत बापल्या हे राज्य करू लागले. हस्तिनापुराचं राज्य होतं.
अनेक वर्ष गेले, काळ गेला आणि त्या देवव्रताचं वय जे आहे ते 22 वर्ष. ज्या वेळेस आपल्या मुलाचं वय 22 वर्ष झालं त्यावेळेस शंतनू राजाला इच्छा झाली लग्न करायची. मुलाचं नाही, स्वतःच लग्न करण्याची इच्छा झाली. स्वतःच लग्न करण्याची इच्छा झाली आणि त्यावेळेस राजा एका रणामध्ये गेला. तिथे एक सुंदर मुलगी, तिचं नाव सुगंधा होती आणि तिचा एक दरवाज म्हणजे तिला योजना म्हणायची, एका योजनेपर्यंत तिचा हे सुगंध पसरत होता. त्या राजा तो राजा रानामध्ये गेला आणि तिच्या वडिलांना विचारलं की तुमची मुलगी मला द्या. आणि त्यावेळेस शांतनू राजाचं वय होतं 95 वर्ष. कोणते वडील येतो की आपली मुलगी 95 वर्ष असणाऱ्या वयस्कर माणसाला देणार? पण शंतनू राजा राजा आहे. अहो तुम्ही जरी राजा असले म्हणून काय झालं, तुमचं वय वर्ष 95 आहे, तुम्हाला पहिला मुलगा आहे, पहिल्या पत्नीपासून तुम्हाला मुलगा आहे, उद्या त्याचं लग्न होणार, तो गादी बसणार, उद्या त्याला मुलं होणार, ते गादी बसणार आणि माझ्या मुलीची मुलं काय त्यांची सेवा करणार. त्यांनी नकार दिला. शांतनू राजा संध्याकाळी आपल्या महालात आला आणि एकदम निराश होऊन बसला. त्यावेळी देवव्रतांनी त्याला विचारलं, बाबा एवढे नाराज का झाले? तर झालेला सर्व इतिवृत्तांत त्याने देवव्रत आपल्या मुलाला सांगितलं. मुलगा दुसऱ्या दिवशी सकाळी उठला आणि त्या घोडीच्या कानात सांगितलं की काल बाबा ज्या ठिकाणी गेले होते त्या ठिकाणी मला घेऊन जा. आणि दुसऱ्या दिवशी ज्या वेळेस ते देवव्रत तिथे पोहोचला तेव्हा ती जी साधू ती सुगंधा जी होती ती स्वयंपाक करीत होती आणि तिनं त्या देवव्रताला पाहिलं आणि तिची भावना झाली की असा खऱ्या अर्थानं मला असा पती मिळावा. पण ज्या वेळी देवव्रत तिथे पोहोचला आणि तो घोड्यावरून खाली उतरला, अरे माय असे म्हणून त्याने आवाज दिला, तिच्या भावना सर्व खतम झाल्या. त्याने विचारलं, माय बाबा कुठे आहे? माय म्हणजे वडिलांची पत्नी. त्याने त्याच वेळी तिला आईची उपमा देऊन टाकली आणि तिच्या वडिलांनी ज्यावेळेस झोपडीतून बाहेर आले, वडिलांना विचारलं, काल माझे बाबा आले होते, तुम्ही नकार का दिला? तेव्हा तिच्या वडिलांनी सांगितलं, जो झालेला सर्व वृत्तांत वडिलांनी तिच्या पुढे सांगितला. त्यावेळेस देवव्रतांनी सांगितलं की माझं 22 वर्षाचं वय मी माझ्या वडिलांना देऊन टाकलं आणि देवव्रत स्वतः 95 वर्षाचे झाले आणि ते त्यांचे शंतनू राजा हे 22 वर्षाचे झाले. आता काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? नाही म्हणे दुसरा प्रॉब्लेम आहे, उद्या म्हणे तुम्ही गादी बसणार. अरे नाही म्हणे, मी नैष्ठिक ब्रह्मचारी होणार, मी भीष्म प्रतिज्ञा करतो की मी नैष्ठिक ब्रह्मचारी होणार आणि या हस्तिनापूरच्या गादीचं संरक्षण करणार.
आता काय प्रॉब्लेम होतो मला? आणि असं म्हणल्यानंतर त्या शंतनू राजा आणि सुगंधाचं याचं लग्न विवाह जुळला महाराज. ज्यावेळेस लग्न विवाह जुळला त्यावेळेस अंतरपाठ धरायला कोण होतं? द्रोणाचार्य होते महाराज. अंतरपाठ धरायला द्रोणाचार्य होते, जे धनुर्धर विद्याचे मास्टर, जे गुरु होते, त्यांनी अंतरपाठ धरला होता. आणि मंगलाष्टक म्हणायला कोण होते? जगानंद परिजगाचा मालक, विश्वाचा मालक, या ब्रह्मांडाचा मालक, या ज्यांनी विश्व निर्माण केलं त्यांचे गुरु होते महाराज संदीपान ऋषी होते. संदीपान ऋषी मंगलाष्टक गायन. आणि ज्या वेळेस हा विवाह सोहळा चालू होता त्यावेळेस देववृत्त एका कोपऱ्यामध्ये बसून आपल्या वडिलांवरती अक्षदा टाकीत होता. स्वतःच वय 95 वर्ष होते महाराज, आपलं वय वडिलांना दिले होते. कारण की हाच एक प्रसंग महाभारतामधला आहे की ज्या वेळेस भगवान श्रीकृष्णाने कंसाला मारलं त्यावेळेस तिथे यदुवंश राज्य होतं, सर्व जगा यदुवंशाची होती, यादव कुळातील होती, सर्व गोवळी होते, पण तिथला राजा भोजवंशी होता, उग्रसेन होता महाराज. कंसाच्या वडिलांचं नाव उग्रसेन होतं. मग जनता जर यदुवंशी होती तर राजा भोजवंशी कसा? कारण एका काळामध्ये तिथे यदुवंशाचा राजा होता, त्याचं नाव होतं ययाती. शुक्राचार्यांनी त्याला शाप दिला की तू म्हातारा होशील. तेव्हा त्याने आपल्या मुलाकडे, आपल्या मुलाचं नाव होतं यती, त्यांनी मुलाकडे यौवन मागितलं, तारुण्य मागितलं, मुलाने आपल्या वडिलांना तारुण्य दिलं नाही, म्हणून ययातीने मुलाला शाप दिला की तू कधी गादी बसणार नाही आणि तुझे वंश सुद्धा कधी गादी बसणार नाही. म्हणून जरी भगवान श्रीकृष्णाने कंसाला जरी मारलं तर कंसाचे वडील चांगले होते महाराज, तेव्हा उग्रसेनला गादी बसावा लागला. हा पुरावा महाराज. तेव्हा इथे भगवान श्रीकृष्णानं हे ज्या वेळेस याचं लग्न झालं महाराज, लग्न झाल्यानंतर काही दिवस गेले आणि काही दिवसांनी त्या सुगंधाचं नाव, जसं आता आपण लग्न केलं की नाव बदली करतो तसं नाव बदली केलं महाराज. तिचं नाव सत्यवती ठेवलं. त्या सत्यवतीने आपल्या पतीला सांगितलं, शंतनू राजाला सांगितलं की आपला विवाह झालाच नसता, पण तुमच्या मुलामुळे आपला विवाह झाला. आणि झालेली सर्व हकीकत तिने शंतनू राजाला सांगितलं. शंतनू राजाला पश्चाताप झाला, आपल्या मुलाच्या वाईटीवरती गेला आणि मुलाची माफी मागितली. मित्रांना मुलाला म्हणला, बाळा माझ्याकडून फार मोठी चूक झाली, मला तुझ्याकडे देण्यासारखं काहीच राहिलेलं नाही. तेव्हा त्यांनी सांगितलं की ज्या वेळेस शंतनू राजाने सांगितलं, मी तुला फक्त एकच आशीर्वाद देतो की तुझ्या जेव्हा मनात येशील तेव्हा तुला मरण मिळू शकतं.
तुझ्या जेव्हा मनात येईल तेव्हा तू मारू शकतो, तसं तुला कोणीही मारू शकत नाही महाराज. हा आशीर्वाद खऱ्या अर्थानं शांतनु राजांनी त्या देवव्रताला दिला. देवव्रताचं नाव ज्यावेळी त्यांनी प्रतिज्ञा केली त्यावेळी त्याचं नाव भीष्माचार्य झालं महाराज. असं झाल्यानंतर पुढे काही काळ गेले महाराज आणि ते देवव्रत शांतनु राजा आणि सत्यवती यांना दोन मुलं झाली महाराज. एकाचं नाव होतं, एका दोन मुलं झाले, त्याचा एकाचं नाव होतं पुष्पांगद आणि एकाचं नाव होतं विचित्रवीर्य. तर पुष्पांगद हा मुलगा एका लढाईमध्ये मारला गेला आणि विचित्रवीर्य राहिला महाराज. विचित्रवीर्याचं लग्नाचं वय झालं. विचित्रवीर्याचं लग्नाचं वय झालं तर या भीष्माचार्यांनी तिच्यासाठी तीन मुली आणल्या. विचित्रवीर्यासाठी तीन मुली आणल्या. एकीचं नाव अंबिका, आंबा, अंबिका आणि अंबालिना अशा तीन मुली आणल्या भीष्माचार्य. परंतु जी मोठी होती आंबा, ती म्हणली भीष्माचार्यांना म्हणली, तुम्ही मला आणले, मी तुमच्या बरोबरच लग्न करेन. भीष्माचार्यांनी सांगितलं, मी नैष्ठिक ब्रह्मचारी, मी तुझ्या बरोबर लग्न करू शकत नाही. ती तिथून रागाने निघून गेली महाराज आणि अंबिका आणि अंबालिना राहिली. आणि मग अंबिका आणि अंबालिनाचं लग्न त्या विचित्र वीर्याबरोबर लावून दिलं. विचित्र वीर्याला दोन पत्नी असून त्याने आणखी एक दासी ठेवली होती महाराज. तो फार कामासू होता. विचित्र वीर्य कामासू असल्यामुळे त्याला राजयक्ष्मा नावाचा रोग झाला. राजयक्ष्मा नावाचा रोग झाल्यानंतर काही दिवसांनी त्याला काही मुलबाळ होण्याच्या अगोदरच त्याला देवाघरी जावं लागलं महाराज. त्यावेळेस सत्यवतीला प्रश्न पडला, माझ्या दोन मुलं दोन सुना विधवा झाल्या, हा वंश चालणार कसा? मग तिनं व्यासांचा धावा केला महाराज. व्यासा, कारण की एका काळामध्ये एक ऋषी मुनी आणि ती सत्यवती एकाच वेळीमधून प्रवास करत होते. तेव्हा व्यासांच्या आशीर्वादाने, त्या ऋषींच्या आशीर्वादाने तिला मुलं झाली होती आणि ते व्यास होते महाराज. पण ते ऋषी त्या व्यासांना घेऊन गेला आणि त्या व्यासाने सांगितलं की माते, ज्यावेळी तुला जरूरत पडेल त्यावेळेस मला आवाज दे आणि हजर राहा. त्यावेळेस त्या सत्यवतीने त्या व्यासांचा धावा केला. व्यास तिथे आले आणि व्यासांना सांगितलं की तुमच्या आशीर्वादानं माझ्या सुनांना मुलं झाली. आणि त्या व्यास ज्यावेळेस पहिल्यांदा पहिल्या महालामध्ये गेले, त्यामध्ये अंबिका होती महाराज. अंबिकाचे डोळे झाकले गेले, तिला मुलगा झाला, त्याचं नाव धृतराष्ट्र. दुसऱ्या महालामध्ये गेले, तिच्यामध्ये अंबिका नाव होती, तिच्यामध्ये तिने डोळे मुचमुच केले, तेव्हा दुसरा मुलगा झाला, तो झाला पंडू राजा, झाला पांढर नावाचा आजार झाला. ते तिसऱ्या महालामध्ये गेले, तिथे दासी होती, ती भगवंताची सेवक होती महाराज, जगाच्या मालकाची सेवक होती. तिने व्यासांचं तेज पेरवलं, तिला मुलगा झाला, त्याचं नाव होतं विदुर काका.
म्हणजे हस्तिनापुराचे पाहिलं तर तीन वाटे होते महाराज. हस्तिनापुराचे तीन वाटे झाले होते. आणि ज्या वेळेस धृतराष्ट्राचं लग्न करायचं ठरलं, धृतराष्ट्र आंधळा असल्यामुळे त्याला कोणी मुलगी देत नव्हती महाराज. तो अफगाणिस्तानला गेला, गांधार देशात गेला. त्या गांधार देशाचं नाव आज अफगाणिस्तान. तिथे त्याला मुलगी देत नव्हते आणि ती गांधारी जी आहे तिलाही मुलगा मिळत नव्हता, कारण तिच्या पत्रिकेत लिहिलं होतं की तू बोलल्यावरतीच वैधव्य तुला प्राप्त, तुला बोलल्यावरतीच वैधव्य प्राप्त होईल. तिलाही कोणी मुलगा देत नव्हतं आणि याला कोणी आंधळा असल्यामुळे मुलगी देत नव्हतं. कर्म धर्म संयोगाने त्यांचं जमलं, पण त्या मुलीच्या वडिलांनी तो गांधार राजांनी कंडिशन टाकलं की आमचा काही विधी आहे, अर्ध्या एक तासाचा आम्हाला विधी करावा लागेल. त्यावेळेस धृतराष्ट्राने सांगितलं चालेल. आणि त्यावेळेस त्यांनी एका गाढवाबरोबर लग्न लावून दिलं आणि ज्यावेळेस आंतरपाठ काढून घेतला ते गाढव त्या बोर्डावरतीच मरण पावलं. त्या मुलीला गांधारला तिथे उचललं आणि धृतराष्ट्राबरोबर लग्न लावून दिलं. परंतु हे लग्न ज्यावेळेस गांधारीचं आणि धृतराष्ट्राचं लग्न लागलं त्यावेळेस त्यांच्यामुळे एक 99 त्या गांधार राजाचे 99 मुलं मारली गेली होती महाराज. आणि त्याच्यामध्ये फक्त एक शकुनी राहिला होता आणि तो शकुनी हस्तिनापूरला आला यांचा बदला घेण्यासाठी आला महाराज. धृतराष्ट्राचं लग्न झालं, पंडू राजाचं लग्न झालं. पंडू राजाला दोन पत्नी होत्या महाराज. पहिल्या पत्नीला दोन मुलं होती, नकुल आणि सहदेव, आणि दुसरीला तीन मुलं होती, अर्जुन, भीम आणि धर्म महाराज. पंडू राजाला 5 मुलं होती, त्यांचे पाचही पांडव, आणि धृतराष्ट्राला 100 मुलं होती, कौरव. परंतु काही काळानं, कारण एक दिवसाचा प्रसंग आहे की पांडवांनी दुर्योधनाला आपले इंद्रप्रस्थ पाहण्यासाठी बोलावलं महाराज. मोठा महाल होता आणि तो इंद्रप्रस्थ असा सजवला होता की चौकून काचा आणि पाणी होतं, काही कळत नव्हतं. ज्यावेळेस दुर्योधन तो इंद्रप्रस्थ पाहण्यासाठी आला, पहिला तो काचेवर चालला, त्याला पाणी त्यांनी धोतरवर धरलं आणि तो चालायला लागला, पण खाली काच होती. पुढे चालत गेला, काही अंतराळ गेल्यावरती त्याला पुन्हा काचासारखं दिसलं, पण त्याला वाटलं इथं काच असेल, त्याने धोतर वर केलं नाही आणि तो त्या पाण्यामध्ये, पाणी होतं, पाण्यामध्ये पडला. त्यावेळेस तिथे द्रौपदी हसली महाराज. द्रौपदी हसली, निवड हसून राहिली नाही तर ती बोलली, अंधे का पुत्र अंध होता है. त्यावेळेस दुर्योधनाने सांगितलं बदला घेईल नाही, म्हणजे दुर्योधनाला पांडवांचा बदला घ्यायचा होता आणि शकुनीला कौरवांचा बदला घ्यायचा होता. आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्या युद्धाला मेन सुरुवात होण्याचे कारण हे महाराज.
ज्यावेळेस दुर्योधनाला बदला घेण्याचं ठरवलं त्यावेळेस दुर्योधनाने एक मीटिंग बोलावली, सभा बोलावली महाराज. आणि त्या सभेमध्ये त्यांनी पांडवांना आव्हान केलं की दूध खेळायला या म्हणे. दूध, दूध म्हणजे जुगार. आता आपण म्हणणार पांडव चांगले होते म्हणजे खेळायला कशाला? अहो पण ते क्षत्रिय धर्म आहे, बोलायला तुम्हाला जावंच लागणार. आणि मग पांडव ज्यावेळेस दूध खेळायला आले त्यावेळेस कवळ्या कापायला शकुनी मामा होता, आपल्या सर्वांना माहिती. पण त्या कवळ्या सुद्धा अशा दुष्ट माणसाच्या होत्या, त्या जरासंघाच्या आडायच्या होत्या. आणि जरासंघ हा एक दुष्ट असा होता, आपल्याला माहिती आहे की भीमाने त्याला दोन वेळा पाडलं तर तो परत चिटकत होता. ज्यावेळेस कृष्णाने इशारा केला की उलट्या बाजूला टाका तेव्हा तो मरण पावला. मग त्यांनी आयुष्यभर लोकांना त्रास दिला, अशा जरासंघाच्या आडायच्या कवळ्या होत्या. आणि ते टाकण्याचं काम खऱ्या अर्थानं हे शकुनी मामा करत. त्या सर्व पांडवांच्या वेगात पडत होत्या मला, त्या सर्व पांडवांच्या वेगात पडत होत्या. आणि त्यामध्ये पांडव तर हस्तिनापूरचं राज्य हरले, स्वतः हरले, सर्व काय हरले. आणि शेवटी सांगितलं की द्रौपदीला आणा म्हणे. शेवटी द्रौपदीला आणायला सांगितलं तर पांडवांनी सांगितलं द्रौपदी ही काय डाव लावण्याची चीज आहे का? परंतु म्हणले तुम्ही स्वतः डाव लावले, मग द्रौपदीला डाव लावायला काय प्रॉब्लेम? ती तुमची धर्मपत्नी नाही का? आणि त्यावेळेस दुर्योधनाने दुःशासनाला आणायला पाठवलं. मग ती येत नव्हती, तिचे केस खेचत आणले आणि आणल्यानंतर दुर्योधनाने सांगितलं दुःशासनाला, हिला वस्त्रहीन करा. त्यांनी एक मांडीचे धोतर बाजूला केलं, सांगितलं मांडीवरती तिला बसवा. पण दुर्योधनाला हे माहित नव्हतं की मोठी भाऊजाई आईच्या ठिकाणी असते. पण त्यावेळेस ज्यावेळेस दुर्योधनाला गेलं मांडीवर बसवा, त्यावेळेस भीमा रागाने उठला आणि भीमाने एवढ्या घाई घाई प्रतिज्ञा केली, जर जगलं वाचलं तर त्याच मांडीवरती गला टाकली. आणि ज्या वेळेस तिथं द्रौपदीला बोलवलं गेलं, द्रौपदीचं वस्त्रहरण चालू होण्याच्या अगोदर द्रौपदीने सर्वांची रिक्वेस्ट केली. धृतराष्ट्राची महाराज धृतराष्ट्राने हात जोडून विनंती केली की मी तुमची पुत्र आहे, मी तुमची पुत्र आहे, तुम्ही मला वाचवा. दुर्योधनाला समजून सांगा की मी कुलान स्त्री आहे. परंतु धृतराष्ट्र जसा बाहेर मांडला होता तसं पुत्र प्रेमापोटी तो आतून सुद्धा अंगाला झाला होता ना, त्यांनी काही रिप्लाय दिला नाही. भीष्माचार्यांची विनंती केली, भीष्माचार्य सुद्धा काही करू शकले नाही. भीष्माचार्य म्हणजे तुम्हाला मदत का करू शकत नाही? मी कौरवांच्या भाकरी खाल्ल्यात म्हणून मदत करू शकत नाही. भीष्माचार्यांनी सुद्धा मदत केली नाही. मग तिला पांडवांकडे हात केले, कारण पांडव सर्व खाली पाहायला लागले, कारण की ते युद्ध होते त्या डावामध्ये हारले होते महाराज. पांडवांचं सुद्धा काही चालत नव्हतं. मग ती घायाळ झाली आणि तेवढ्यामध्ये तिथे विदुर काका बसले होते महाराज.
विदुर काका आले आणि विदुर काका दुर्योधनाला सांगत होते, अरे चांडाळा असं करू नकोस. धृतराष्ट्राला सांगत होते, तो कली त्याला सांभाळ, सर्व राज्य जाईल, असा अवघड उपाय करू नको त्याला म्हणावा, असे ते विदुर काका सांगत होते. पण ज्या वेळेस विदुर काकांनी सांगितलं की हा कली आहे, त्यावेळेस दुर्योधनाने विदुर काकाचा अपमान केला महाराज आणि त्यांना भर सभेतून काढून दिले. विदुर काका काही छोटी मोठी व्यक्ती नव्हती महाराज. विदुर काका महामंत्री होते, हस्तिनापूरचे महामंत्री म्हणजे आताचे पंतप्रधान, एवढे ज्ञानी होते महाराज ते. विदुर काका भर सभेमधून निघून गेले. आम्ही नेहमी सांगत असतो की आपल्या घरामध्ये थोडा मोठ्यांचा कधी अपमान करू नका. ज्या वेळेस आपल्या घरामध्ये थोडा मोठ्यांचा अपमान चालू होईल, त्यावेळेस आपली अधोगती झाल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा घरामध्ये थोडा मोठ्यांचा कधी अपमान करायचा नाही, कारण याच्यामुळे रावण सुद्धा संपला महाराज आणि एक कौरव सुद्धा संपले. विदुर काका निघून गेले आणि त्यावेळेस तिच्यामध्ये पांडवांना 12 वर्षाचा वनवास करण्यात आला महाराज. एवढे बोलून मी माझी प्रवचन रूपी सेवा भगवंताच्या चरणी समर्पित करतो. मी माझ्या बुद्धीतून जे योग्य वाणी निघाली असेल ती भगवंताची देण समजा. काही अयोग्य वाणी निघाली असेल तो माझ्या बुद्धीचा दोष समजा. आणि आपण इथे बसलेले सर्व माझे मायबाप, तर मला माफ करशाल अशी मी अपेक्षा बाळगतो. बोला पुंडलिक.